कर फिरू दे ना त्यांनी. हे बघ, राजकारण हे पंचतारांकित जीवन जगण्यासाठी म्हणून त्यांनी स्वीकारलेले आहे. काय मी सगळेच विषय या ठिकाणी घेत नाही. आता मला सांगा, राणेसाहेबांची एवढी स्तुती करताय, सोनाली दिपक केसरकर ही त्यांची मुलगी, सोनाली दिपक केसरकर ही त्यांची मुलगी, गेले वीस वर्ष सातत्याने ते सांगत होते की सोनालीच्या रेस्ट हॉस्टेलवरती राणेसाहेब फाटकांचे गुंड पाठवतात. हे माझं वक्तव्य नाही, हे दिपक केसरकरांचं वक्तव्य आहे. ह्या प्रश्नाचं उत्तर आणि खुलासा करणं आवश्यक आहे, कारण ह्या गांधी चौकामध्ये ते रडायचे आणि समोर बसलेल्या सगळेच रडायचे, कारण ह्यांच्या कन्येच्या कन्येच्या घरावरती, कन्येच्या हॉस्टेलवरती राणेसाहेब गुंड पाठवतात आणि तिला त्रास देत आहेत, हे कोणालाच सहन व्हायचं नाही. गेले वीस मी पंचवीस पंचवीस वर्षामध्ये त्यांच्या असलेल्या गोविंद नाट्य मंदिरला चार वेळा आग लागली गेली. निवडणुकीच्या आदल्या दिवशी आग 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 लागायची, शा शंभर धापती जळून जायची. त्याची उत्तर आता सापडली. आम्ही सज्जन म्हणून म्हणायचो, त्याची उत्तर आता सापडली. या सगळ्या प्रश्नांची दिपक केसरकर यांना द्यावी लागतील, कारण तुम्ही राजकारण हे व्यवसाय म्हणूनच केलंय. बघा ना त्यांच्यासोबत असं ठीक आहे, टाळतो मी विषय. लक्षात घ्या, देतो ना ते सांगतो ना. आता राणेसाहेबांची राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम केलेलं आहे आणि अनेक वर्ष काम केलं आहे. राणेसाहेबांनी असं जरी बघितले ना तरी कार्यकर्ते असून दे किंवा नेता असून दे, त्यांची पॅन्ट ओली व्हायची. राणेसाहेबांची काय कमजोरी आहे मला समजत नाही की ते दिपक केसरकरांच्या घरी गेले, त्यांची काय कमजोरी आहे ही मला समजत नाही. कारण मी बघितलेले राणेसाहेब वाघ होते, मी बघितलेले राणेसाहेब आमचे इथं रा, राजेश आहेत, त्यांनी बघितले माझ्यासोबत काम करताना, बरोबर ना. राणेसाहेब म्हणजे अख्खं सभागृह जिथं राणेसाहेब जर सभागृहामध्ये असे मागे मागे होऊन म्हणजे सत्ताधारी विरोधक गप्प बसायचे, आणि तेच राणेसाहेब आज तेवढीच काय, परंतु रावण राणेसाहेबांनी टेक केअर, मी मी सल्ला देणार नाही एवढा मध्ये, परंतु मला वाटतं राणेसाहेबांनी काळजी घ्यावी.